नमस्कार मित्रांनो, मी हरदीपसिंग बावरी, डॉक्टर नरेंद्र भिवापूरकर अंध विद्यालय अमरावती येथे इयत्ता 9वीमध्ये शिकतो आहे. Sahitya Utsav समूहाद्वारा आयोजित वक्तृत्व स्पर्धेकरिता माझ्या वक्तृत्वाचा विषय माझ्या आयुष्यातील ब्रेल लिपीचे स्थान. मित्रांनो, लुईस ब्रेल यांनी ब्रेल लिपीचा शोध लावला आणि आज संपूर्ण जगातील सर्व अंधबांधव या ब्रेल लिपीचा उपयोग करत आहेत. आज मलासुद्धा ब्रेल येते, म्हणून मी आज वाचू शकतो, लिहू शकतो, अभ्यास करू शकतो. आणि फक्त अभ्यासच नव्हे तर ग्रंथालयातील इतर ब्रेलमध्ये उपलब्ध असलेली पुस्तकं आज मी वाचू शकतो, ज्ञानार्जन करू शकतो. ब्रेलमुळे आज मी स्वावलंबी झालो आहे, चार माणसात बसू शकतो. तर तुम्हाला माहीत असेल की अगोदर रेल्वेमध्ये सीटचे नंबर हे ब्रेलमध्ये नव्हते येत, पण आता तसंच ब्रेलमध्ये नंबर येतात. मी स्वतःची सीट स्वतः पाहू शकतो. नाहीतर अगोदर कसं कोणता अंध व्यक्ती जर रेल्वेत जात असला तर त्याला स्वतःची सीट दुसऱ्यांना शोधून मागावी लागत जाय. लोकं असायचे आपल्या भानगडीत, ते कसं यांना सीट शोधून देणार. पण आता तसं होत नाही. आता आपण आपली स्वतः सीट पाहू शकतो आणि आपल्या सीटवर आपण सहजपणे जाऊ शकतो. हेच नाही तर आता नवीन नवीन इमारती, मोठमोठ्या, खूप मोठमोठ्या इमारती बनत आहेत. आता आपण जर त्या इमारतीत गेलो तर आपल्याला कोणतीही खोली शोधायची असेल तर त्या इमारतींचे नकाशेसुद्धा आजकाल ब्रेलमध्ये येतात. तर आपण ते नकाशे बघून त्या इमारतीत आपल्याला कोणती खोली शोधायची ही आपण सहजपणे शोधू शकतो आणि लिफ्टच्या साहाय्याने मी तिथे जाऊ शकतो त्या खोलीवर, त्या मजल्यावर. आणि लिफ्टचा प्रश्न आला म्हटल्यावर लिफ्टमध्ये कसं जायचं, लिफ्टमध्ये पहिले कसं असायचं की जे मजल्याचे बटन असायचे त्यांवर ब्रेलमध्ये नंबर नव्हते लिहून येत, पण आता ब्रेलमध्ये सुद्धा नंबर येतात आणि मला ब्रेल येते म्हणून मी ते नंबर पाहून त्या नंबरचे बटन दाबून तिथे जाऊ शकतो. आणि हेच नव्हे तर आज मी ब्रेलमुळे डोळस लोकांसारखे गेमसुद्धाच खेळू शकतो. जर त्या गेमच्या सूचना ब्रेलमध्ये असतील तर मी त्या सूचना वाचून ते गेम अगदी डोळस व्यक्तींसारखं खेळू शकतो न चुकता. आणि इतकंच नाही तर आता नवीन नवीन तंत्रज्ञान आलं आहे, तंत्रज्ञान विकसित होत आहे. Text to braille, braille to text हे जे नवीन तंत्रज्ञान आले आहे, यामुळे मला जर काही डोळस वाचायचं असेल, टेक्स्ट वाचायचं असेल तर ते मी सहजपणे ब्रेलमध्ये वाचू शकतो. आणि मला जर काही डोळस लिहायचं असेल तर आता मी पाहिलो अंध, मला ते जमणार नाही डोळस, तर मी ते ब्रेलमध्ये लिहून त्याला टेक्स्टमध्ये कन्वर्ट करू शकतो. आणि याचं उदाहरण म्हटलं तर आता पुढे चालून मला कॉलेजला जावं लागेल तर तिथे मला रायटरची आवश्यकता पडणार मी नाही. मी या तकनीकने माझं नोट्स काढू शकतो.
डोळसमध्ये पेपर सोडू शकतो. हेच नव्हे तर आता मोठमोठे हॉटेल बनत आहेत, त्या हॉटेलमध्ये सुद्धा आपण बघतो आहे की मेन्यू हे ब्रेलमध्ये आता आता येत आहे, पहिले नव्हते येत. पहिले कसं असायचं, कोणता अंध व्यक्ती हॉटेलमध्ये गेला तर त्याला वेटरला बोलवायला लागायचं, वेटरला सांगायचं, मेन्यू वाचायला लावायचं आणि मग ऑर्डर द्यायचं. पण आता तसं होत नाही. आता मात्र मला ब्रेल येते म्हणून मी हॉटेलमध्ये जाऊन स्वतः ते ब्रेलमधलं मेन्यू बघून वेटरला ऑर्डर देऊ शकतो. खरंच मित्रांनो, ब्रेल हे खूप अत्यावश्यक लिपी सध्या अंध बांधवांसाठी आहे. ब्रेलमुळे आज मी स्वावलंबी झालो आहे, चार माणसात बसू शकतो, ज्ञानार्जन करू शकतो. खरंच <clears throat> Braille आजच्या काळात ब्रेल येणे हे खूप महत्त्वाचे आहे, गरजेचे आहे अंध बांधवांना तरी. हे तर मित्रांनो, सध्याच्या काळात तरी मी नववी तसं माझं फार काही आयुष्य नाही. माझ्या हिशोबाने तरी सध्या तात्पुरतं माझ्या आयुष्यात हे ब्रेल लिपीचे स्थान आहे. इतकंच बोलतो. धन्यवाद. जय हिंद, जय हिंद.